कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. महाराष्ट्र शासनानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा जाहीर करूनही आज शेकडो गायींवर उपासमारीची वेळ येणं योग्य नसल्याचं स्पष्ट मत भगवान लोकरे महाराज यांनी व्यक्त केलं आहे.
अ, सर, हिंदुत्ववादी सरकार आहे. गाय गायींच्या चाऱ्यासाठी तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. काय नेमकं?
माझी अपेक्षा एवढीच आहे, सरकारने जी लाड आपलं राज्यमाता गोमाता जाहीर केल्याप्रमाणे प्रति गोवंश पन्नास रुपये जे अनुदान आहे ते तत्काळ गोशाळांच्या खात्यात जमा करावं, अन्यथा महाराष्ट्रातल्या गायी अन्न अन्न पाणी पाणी करून तडफडून मरतील आणि त्याचे शाप आपल्याला लागतील. आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्याकरता मी एक या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून उपोषण करतोय. आणि आज आमच्या गोशाळेमध्ये अकराशे गायी सगळ्या आहेत की ज्या भाकड आहेत, रस्त्यावर सोडलेल्या, शेतकरी आणून सोडलेल्या. त्या गोशाळांच्या माध्यमातून जे गोवर्धन गोवंश सेवा केंद्रातले आमचे पंचवीस लाख रुपये गेले तीन वर्ष शासनाकडे पडून आहे आणि आज आम्ही टक्केवारीने पैसे वापरतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला शिफारस केली होती, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, तत्कालीन पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शिफारस केली, तरीसुद्धा झालं नाही. आणि पालकमंत्री साहेबांनी स्वतः वचन दिलेलं आहे मला की महाराज मी गोशाळेच्या चारा गाया जागेचा प्रश्न सोडवतो, तर तेवढं फक्त त्यांनी हा प्रश्न जर सोडवला तर खूप मोठं काम होईल. आणि आमचं लाईट बिल जे साडेपाच लाख रुपये आहे ते माफ करावं, कारण आम्हाला भरण्याची आमची गोशाळा ही काही उत्पन्न देणार नाही किंवा तबेला नाही, हे एक अनाथ गायींचं सेवाश्रम आहे आणि त्याच्यामुळं आमची ही मागणी शासनाने मान्य करावी एवढी विनंती आहे. एकतर मी मागण्या मान्य करून उठेन किंवा एकतर या ठिकाणी माझी डेड बॉडी जाईल, या दोन याच्यावरती, कारण हे पाचवं उपोषण आहे, आता मात्र माघार घेणार नाही.
चाऱ्याअभावी रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील लोटेतील गोशाळेतल्या अकराशेहून अधिक गायींच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला असल्यानं भगवान कोकरे महाराजांनी उपोषणाला सुरुवात केली आहे.
किती वाजता निघाले?
इथे ये ना.
माईक लावला का? माईक कुठे लावला?
नाही लावूया.
केंद्रातील आणि महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार हिंदुत्ववादी विचारांचं असतानाही लोटे येथे असलेल्या गोशाळेतील शेकडो गायींच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होणं योग्य नसल्याचं बोललं जात आहे. पत्रकारांनी गोशाळेतील गायींची अवस्था पाहून दुःख व्यक्त केलं. अनेक गायी चारा आणि पाण्याविना शेवटची घटका मोजत असल्याचं दिसून आलं.
किती गाई आहेत सगळ्या? तुम्ही कुठले? आणि यांना पाणी कसं पाजता? पाणी कसं पाजता?
वो एम I T P
नाही नाही, कुठं
सकाळी.
एम एल की याच्यात?
नाही, याच्यात पाईप तो होते या घमेला पे.
गाव कुठलं तुझं?
हमारा एक ही है.
हाँ?
इलाहाबाद, वो दुबे है ना.
लाहोर?
दुबे है ना.
नाही, लाहोरचे आपण.
इलाहाबाद.
इलाहाबाद. कितने साल हुए यहाँ पे?
एक वर्ष हो गया.
अच्छा.
तर हा गेलास तरी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.